रस्ता फोडून शेतातले पाणी वळवले शाळेकडे, शाळेला तळ्याचे स्वरूप. वैजापूर तालुक्यातील निमगाव येथील पिंपळवस्ती अंगणवाडी आणि शाळेच्या प्रांगणाला सध्या तळ्याचे स्वरूप आलंय. दोन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे शेतात पाणी साचले. साचलेल्या पाण्याला वाट देण्यासाठी शेतकऱ्याने काही दिवसापूर्वी चक्क रस्ता फोडला होता. आता शेतातील पाणी शाळेकडे काढून दिल्याने शाळेच्या मैदानाला तळ्याचे स्वरूप आलंय. या प्रकाराबद्दल पालकांनी नाराजी व्यक्त करत बालकांनी आणि विद्यार्थ्यांनी पाण्यातून अंगणवाडीत, शाळेत कसं यावं असा सवाल उपस्थित केलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात निमगाव आहे. तेथील रस्त्यालगत पिंपळवस्ती म्हणून जिल्हा परिषदेची शाळा आहे. या शाळेच्या आवारात अंगणवाडी देखील आहे. आसपासचा परिसरात सर्वत्र शेती आहे. शाळेसमोरील शेतात मागील काही दिवसापासून होत असलेल्या पावसाने शेतात पाणी साचल्याने एका शेतकऱ्याने चक्क रस्ता फोडून शेतातले पाणी शाळेच्या प्रांगणात काढून दिलंय. यामुळे शाळेला तळ्याचे स्वरूप आले होते. याविषयी निमगावचे सरपंच गायकवाड यांच्याशी संपर्क साधला असता शाळेसमोर पाणी जाण्यासाठी नाली होती, ती बुजवली गेली. आता पुन्हा नव्याने नाली बनवून पाणी ओढ्याकडे काढून देण्याचे सांगितले. तर या परिसरातील शेतकऱ्यांनी यात रस्ता ठेकेदाराची चूक असून त्याने पाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था न केल्याने नाईलाजास्तव रस्ता फोडून पाणी काढावे लागले असल्याची प्रतिक्रिया अंगणवाडी वार्ताला दिली.